आणि बारामती लोकसभेच्या मतमोजणीची तयारीही तिकडे पूर्ण झाली आहे. पुण्यामधील कोरेगाव पार्कच्या भारतीय अन्न महामंडळाच्या केंद्रावरती ही मतमोजणी उद्या होणार आहे. मतमोजणीसाठी 656 मतमोजणी सहाय्यक, 600 मतमोजणी पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतमोजणीसाठी 2070 मनुष्यबळ नियुक्त करण्यात आलेलं आहे. पुणे लोकसभा 112, बारामती 124 टेबलवरती ही मतमोजणी राबवली जाणार आहे आणि मतमोजणी कक्षामधील सर्व कामकाजाचं CCTVच्या माध्यमातून संपूर्ण रेकॉर्डिंग केलं जाणार आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. पुण्यातनं आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, पुण्याबद्दल बोलायचं तर प्रामुख्यानं पुणे लोकसभेपेक्षाही यावेळेला बारामती की चर्चा जोरात आहे. बारामतीचा निकाल फक्त महाराष्ट्रालाच नाही तर देशाला बघायचा आहे आणि अशात उद्या मतमोजणी होणार आहे, पण त्यापूर्वी आज काय नियमावली आखण्यात आलेली आहे, कशा पद्धतीनं तिकडे अवतीभोवती लगबग जाणवते पुण्यात?
नक्कीच बारामतीकडे देशाचं लक्ष लागलं असलं तरी पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी आहे ती कोरेगाव पार्कमधील अन्न महामंडळाच्या गोदामात होते. कडेकोट पोलीस सुरक्षा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. 100 मीटर परिसरामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी काही निर्बंध घातलेले आहेत, तिथं तुम्हाला जमावाने जाता येणार नाही. त्याचबरोबर ID card असल्याशिवाय कुठल्याही कर्मचाऱ्याला मध्ये सोडायचं नाही असे सक्त निर्देश जे आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आणि जे निवडणूक अधिकारी आहेत ते 2-2 तासाला त्या गोडाऊनमध्ये जात आहेत आणि तपासणी करतायत, CCTV पाहत आहेत. तिथं संपूर्ण लक्ष आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. कारण मध्यंतरी पुणे जिल्ह्यात CCTV बंद पडल्याचा प्रकार घडला होता, त्याची सुद्धा काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त आहे. त्याचबरोबर दुपारी 2:30 वाजेपर्यंत ही मतमोजणी होणार आहे आणि यामुळे कडेकोट व्यवस्था जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांनी ठेवलेली आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या ज्या कार्यकर्ते आहेत, जे लोक आहेत त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था 2 ठिकाणी पुणे जिल्हा प्रशासनानं केलेली आहे. त्याचबरोबर योग्य वेळी आणखी मुबलक जर पोलीस सुरक्षा लागली तर ते सुद्धा घेण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण तयारी जी आहे ती मतमोजणीची आता पुण्यात झालेली पाहायला मिळते. गुरु,
अर्थात धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.